बुलढाण्यामध्ये आज महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोघांचंही शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्यासाठी जे पी नड्डा यांचा बुलढाणा दौरा आहे. तर बुलढाण्याच्या वरवटमध्ये जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे नरेंद्र खेडेकर यांच्यासाठी उद्धव ठाकरे बुलढाण्यामध्ये आहेत. बुलढाण्याच्या खामगावमध्ये उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. बुलढाण्यामध्ये हे मोठं शक्ती प्रदर्शन महाविकास आघाडी आणि महायुतीचं पाहायला मिळणार आहे. आणखी अपडेट्स घेऊया, प्रतिनिधी संदीप आपल्याशी जोडले गेलेत. संदीप, काय नेमकं आज बुलढाण्यामध्ये वातावरण आहे? महायुती महाविकास आघाडी दोन्हीही ठिकाणाहून मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी आहे.
रिद्धी, आपण जर खरं पाहिलं तर महाराष्ट्राच्या पाच टप्प्यांमध्ये मतदान पार पडत आहे. त्यापैकी दुसऱ्या टप्प्यात हे बुलढाणा लोकसभेचं मतदान पार पडत आहे आणि सव्वीस तारखेला मतदान होणार आहे. चोवीस तारखेला प्रचार तोफा ज्या थंडावणार आहेत, म्हणजे त्याच्यासाठी केवळ आता चार दिवस हाती उरलेले आहेत प्रचारासाठी.
हम्म
आणि त्यामुळे आज महायुतीचे उमेदवार जे आहेत प्रतापराव जाधव हे यांच्या प्रचारासाठी जे आहेत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे आज संग्रामपूर तालुक्याच्या वरवड बकाल या ठिकाणी प्रचार सभेसाठी येणार आहेत. त्यांच्यासोबत मंत्री गुलाबराव पाटील असतील, जळगाव खानदेशच्या ज्या रावेर मतदारसंघाच्या खासदार आहेत आणि उमेदवार देखील आहेत ह्या रक्षा खडसे, त्याचबरोबर इतर संभाव्य मंत्री देखील या प्रचार सभेसाठी या ठिकाणी येणार आहेत.
जी
आणि दुसरीकडे सायंकाळी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, त्याचबरोबर मुकुल वासनिक असतील, हे तिघेही सायंकाळी पाच वाजता जे आहे खामगाव मध्ये सभेसाठी येणार आहेत.
हम्म
आणि आपण एकंदरीत जर का पाहिलं तर आता हातचे चार दिवस उरलेत आणि त्यामुळे महायुती महाविकास आघाडी यासह इतर अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारांना आता जोर धरलेला आहे आणि सर्वच नेत्यांच्या प्रचाराचा आता धुरळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम्म हम्म जी अगदी संदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.